बिहारी जय जय विघ्नराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव न जाये लागत मूल को. जय जय विघ्नराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय जय देव जय मंगलमूर्ति हो मंगलमूर्ति, दर्शन मात्रे मन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय सिंदूर लाल चढायो दर्शन मात्रे मन करणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय लंबोदर पीतांबर सुंदर वंदना. तस्मै श्रीगणाधिपतये नमः. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची निरोगी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर त्रिशूलाची कंठी नैवेद्यं निवेदयामि. प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा. ब्रह्मणे नमः. नैवेद्यं निवेदयामि. मद्योपाणिं समर्पयामि. हस्तप्रक्षालनं मुखप्रक्षालनं उत्तरापोषणं समर्पयामि. मद्योपाणिं हस्तप्रक्षालनं उत्तरापोषणं समर्पयामि. नमस्कारं करोमि. श्री गजानन महाराज देवताभ्यो नमः. नैवेद्यं समर्पयामि. अथ मंगल नीराञ्जनम्. राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. ओम जगेन जगवैजंत देव राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. ओम जगेन जगवैजंत देव.
आणि आनंददायी वातावरणामध्ये झाले. गणरायाची प्राणप्रतिष्ठापना सुद्धा झाली, पूजा पण झाली. गणरायाच्या चरणी एकच प्रार्थना केली की महाराष्ट्रामध्ये जी अतिवृष्टी झाली त्यामधून शेतकरी हा खूप मोठ्या संकटात सापडलेला आहे. त्या संकट त्यांचं दूर व्हावं आणि महाराष्ट्रात ज्यांच्या ज्यांच्यावर असे काही संकट पडले, कारण संकट मोचन आहे, त्या संकटातून मुक्ती मिळावी अशी प्रार्थना मी गणरायाकडे केली.
सुखी समृद्धी महाराष्ट्र, सुखी समृद्धी जिल्हा व्हावा ही प्रार्थना गणरायाच्या चरणी केली. विघ्नहर्ता, संकटमोचन, आपण कितीतरी विश्लेषण राहावं आणि मला असं वाटतं की बाप्पाच्या आगमनामुळं निश्चित सर्वांचे संकट दूर होतील, मला विश्वास आहे आणि माझी बाप्पाच्या चरणी ती प्रार्थना आहे.
ओके.